दौंड तालुक्यातील यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणारा यवत रेल्वे स्टेशन परिसरात निळकंठेश्वर मंदिराजवळ राहणाऱ्या एका कुटुंबावर रात्री पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास तीन अज्ञात इसमांनी हल्ला केला असल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये अविनाश चव्हाण याचा मृत्यू झाला असून कुटुंबातील तीन जणांची प्रकृती गंभीर आहे. हल्ल्याची माहिती मिळताच बारामती अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार आणि यवत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख तसेच त्यांचे सहकारी यांनी तात्काळ घटनास्थळावर धाव घेतली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार चड्डी बनियान घातलेल्या व्यक्तीनं दगड काठ्यांनी या कुटुंबियांना बेदम मारहाण केली आहे. यामध्ये घरातील तीन जण गंभीर जखमी झालेत. तर या मारहाणीत विश्वजित चव्हाण याला रुग्णालयात नेत असताना विश्वजित याचा मृत्यू झालाय. जखमींवर खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. हल्ल्यामागील नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाही. मात्र संशयित म्हणून पोलिसांनी दोन नातेवाईकांना ताब्यात घेतलं असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी दिली. याबाबत यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनास्थळी यवत पोलीस फिंगरप्रिंट पथक आणि श्वान पथक दाखल झालं असून पुढील तपास वेगानं सुरू आहे.
काल दिनांक पाच मार्च रोजी अ, रात्री अकराच्या सुमारास निळकंठेश्वर मंदिर मुळीक वस्ती या ठिकाणी एक अ, एकल घर आहे. या घरामध्ये एकूण अ, पाच सदस्य राहतात. त्यातील अ, शशिकांत पांडुरंग चव्हाण हे कुटुंब प्रमुख आहेत. काल रात्री अकराच्या सुमारास अ, तीन अज्ञात व्यक्तींनी येऊन या घरामध्ये अ, शिरून या घरातील अ, चार सदस्यांवर त्यांनी अ, कुठल्या तरी शस्त्राने अ, हल्ला चढवून ते अ, घरात शोधाशोध करून ते पसार झालेले आहेत. तीन संशयित अ, आरोपी इसम यामध्ये आहेत, ज्यांचा शोध घेणं चालू आहे. या घरात अ, घुसून त्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये दुर्दैवाने विश्वजित उर्फ अविनाश शशिकांत चव्हाण, वय वर्ष चौतीस, हे त्यामध्ये अ, मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यासोबत शशिकांत पांडुरंग चव्हाण, उज्ज्वला शशिकांत चव्हाण आणि प्राची वैभव यादव हे तिघंजण यामध्ये अ, जखमी आहेत. यातील जे अ, संशयित आरोपी आहेत त्यांचा अ, शोध घेणं चालू आहे.